नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आत्ताच माझ्या पाठीमागं वाई येथे शरदचंद्रजी पवार यांची सभा झाली आणि या सभेला उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद मिळाला. माझ्यासोबत माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय जनसंख्या आणि जनसमुदाय. माझ्याबरोबर काही मंडळी आहेत. बाबा नमस्कार. कुठून आलाय तुम्ही?
वाई केंजळ.
हा, केंद्र. कसा काय प्रतिसाद आहे लोकांचा?
एक नंबर, एक नंबर.
बरं, काय परिस्थिती काय सांगते?
परिस्थिती आमची तुतारी येणारच.
तुमचं गाव कुठलं?
केंजळ.
कसं काय तिथं वातावरण आहे?
55% तुतारी वाजवणारा माणूस चालेल.
बर.
हो.
म्हणजे सीट लागेल असं म्हणायचं?
सीट लागलीच जमाय आजच्या.
बाबा तुम्ही तुमचं गाव कुठलं?
99% तुतारी लागणार आमची.
गाव कुठलं तुमचं?
केंजळच आहे.
केंजळचं. कसं काय तिथलं वातावरण?
एकदम ओके, एकदम.
का बरं ते तुतारीच काय येईल असं
तर सगळ्याच घरात एकाच सगळं चाललंय म्हणलं कसं काय जुळणार? युवकांना रोजगार नाही, काय नाही.
अजून माझ्यासोबत काय अजूनही मंडळी आहे. बाबा कुठून आलाय तुम्ही?
आम्ही एकच गावचे.
बरं बरं काय काय कशी काय परिस्थिती आहे?
परिस्थिती चांगली आहे. एकूण चित्र पाहता चांगली परिस्थिती आहे इथे आणि बदल होईल असं वाटतंय.
वाटतंय 100%. अजूनही माझ्यासोबत काय माझ्या पाठीमागं आहेत, इकडं आहेत, आपण यांना विचारू. तुम्ही कुठलं कुठलं गाव तुमचं?
खंडाळा तालुका, लोम.
लोहम. कसं काय तालुका?
खंडाळा तालुका, खंडाळा तालुका.
खंडाळा तालुका.
हा, गाव लोहम.
लोम.
बरं, कसं काय प्रतिसाद आहे तिकडे?
प्रतिसाद जनता पवार साहेबांच्या बरोबर आहे. उमेदवार म्हणजेच पवार साहेब आहेत, ह्या दृष्टिकोनातून सगळे चाललेले आहेत आणि आज बदल हा नक्की होईल यासाठी आम्ही 100% प्रयत्न करतोय आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज लढतोय. आज खंडाळा तालुक्यात MIDC येऊन तालुक्यातील युवकांना रोजगार नाही आहे. परप्रांतीय येऊन इथं स्वतःचे खिसे भरतात. तालुक्यातील कोणालाही न्याय दिलेला नाही आहे. या संदर्भात
धन्यवाद, धन्यवाद. तुमचं कुठलं गाव?
लोम, लोम.
कसं काय प्रतिसाद?
प्रतिसाद जोरास आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार हेच नाव गाजणार, त्यात काय वाद नाही. किती बी लोकांनी काही सांगायचा प्रयत्न केला तरी पवार साहेबांचं नाव काळजात आहे साहेबांचं, ते म्हणजे सगळं लोक त्यातून प्रतिसाद देऊ शकतात 100%. आणि विजय हा अरुणादेवी पिसाळांचा 100% आहे, त्यात काय वादच नाही.
विद्यमान आमदाराचं काम नाही का लोममध्ये?
लोममध्ये कसं होते माहितीये का, आमदार हे चांगले आहेत, ती व्यक्ती म्हणून खूप सुंदर आहे, पण जे चार टाळके पाळल्यात ना, पाचवा टाळका वर आला की त्याला खाली दाबायचा, मग सर्वसामान्य तिथं जाऊच शकत नाही. आमदाराचं काम हे नातखुळ आहे, त्यात काय वाद नाही. व्यक्ती म्हणून बाकीच्यांना विरोध आहे.
म्हणजे बाकीच्यांना विरोध आहे का?
गावात दोन गट पाडल्यात, गाव लेवलला काय करतात ते दोघं विरोधात आणि आमदारकीला एकत्र, हा कुठला विषय आहे? बरोबर ना? त्यामुळं आमचं हे ना गावचं सगळं वोटिंग अरुणादेवी पिसाळांनाच पडणार, त्यात काय वादच नाही.
अजून माझ्यासोबत काय बाबा आहेत. बाबा कुठलं गाव तुमचं?
माझा इथलाच आहे वाई.
का बरं?
अरुणादेवींचं काम, नवीन माणूस पाहिजे, नवीन बदल पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
बरं बाळा, मला नेमकं म्हणायचं, मी अपंग आहे.
बर.
बरं, माझं सिव्हिलनं सर्टिफिकेट रद्द केलंय, ह्याला तुम्ही कुणी काय दखल घेत नाही, ह्यासाठी काय करायचं? हं?
यासाठी तुम्ही
अरुणादेवींना निवडून आणायचं आणि परत आपल्याला काय जे आहे ते सगळं करायचं.
शरद पवारांच्या पठ्ठ्या माग आहे.
माझ्यासोबत अजूनही काही पब्लिक आहेत, आपण त्यांना विचारू. दोन काय बाबा आहे तर बाबांनाच विचारूया. चाचा, काय सांगाल, कसं काय वातावरण आहे इथलं?
हॅलो.
चाचा बोला तुम्ही.
वातावरण हे फार चांगलं आहे. जाती भेद त्यांच्याकडं, दादांच्याकडे नाही, साहेबांच्याकडं. त्यामुळे आम्ही तुतारीशिवाय कुठे जाणार नाही.
का बरं तुतारीच का?
पहिल्यापासून त्यांनी चांगले कामं केलेले.
मकरंद आबांनी पण केलेली.
काय कामं केलेली?
वाईटले ना तुम्ही?
वाईटले ना, आम्ही परगावच्या सुरूच्या आहोत.
आता शरद पवारांची सभा झाली, शरद पवारांच्या सभेतून तुम्ही काय सांगितलं?
काय सांगितलं? त्यांच्याकडून भयंकर घेतलं आम्ही.
बर.
काय पुढचं काय आहे भवितव्य?
मग आता प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
प्रेक्षकांना हे सांगणार ना, पाडा सांगणार, तुतारी सांगणार.
बर बर, धन्यवाद. अजून काय मंडळी आहेत माझ्यासोबत? ऐक, 2 मिनिटं. हा बोला, काय म्हणताय?
हॅलो.
हा बोला बोला.
ऐका, मी साहेबांचा कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस माझा पक्ष. पूर्वीपासून दादाराजे खर्डेकरापासून मी त्या पक्षात काम करतो.
बर बर, आता मला सांगा, सभा झाली शरद पवारांची, कसा प्रतिसाद आहे लोकांचा, एवढं सांगा.
अति उत्कृष्ट. अख्ख्या तालुक्यामध्ये असा प्रचार कुणाचाच नाही दुसऱ्या.
अजून माझ्या
आणि येणार तर येणार, तुतारी येणार.
2 मिनिटं या साईडला या. बोला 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 हा बोला.
नमस्कार, मी राजेंद्र भानुदास शिंदे, चांदवडी.
चांदवडी.
मी चांदवडीचा आहे. मी किसनवीर कारखान्यावर कामगार म्हणून कार्यरत होतो. तरी सुद्धा आज बाहेरची माणसं कारखान्यावर आणून कामाला ठेवली जातात पगारावर, पण आमचा विचार केला जात नाही. आज आमची केस चालू आहे. तर किसनवीर कारखान्याचं बोलतोय मी.
कुठल्या कारखान्याचं म्हणताय?
विद्यमान
हा. तर विषय असा झालाय, आमची केस चालू आहे, पण प्रकार असा आहे की बाबा स्थानिक लोकांना इथं प्राधान्य नाही, म्हणजे हुकुमशाही चालल्यावानी चाललेली आहे. तर आता जनता ठरवल हुकुमशाही चालवायची का मोडीत काढायची ते, एवढंच माझं म्हणणं आहे.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही जामचे किसन कारखाना आमच्या गावातच आहे. विद्यमान आमदार आहेत ते आता कामगारांची अशी पिळवणूक करतात. एखाद्याच्या अन्नात माती घालवू नये, हा माझा, मी तरुण कार्यकर्ता आहे. एखाद्याच्या अन्नात कर्मचाऱ्यांच्या माती घालवू नये एवढंच मी म्हणतो.
काय असं काय केलं?
असं काय जी 16 कर्मचारी आहेत किसनवीरचे, त्यांना त्यांनी घरी म्हणजे काही कारणास्तव घरी बसवलेलं आहे. त्यांची आता कोर्टातर्फे केस चालू आहे.
तरी मी एवढं सांगतो की ही मकरंद आबांची सीट ही 100% पाडणार आहे आम्ही. विजय आजची सभा ही आहे ती विजय सभा आहे.
माझ्या बरोबर अजूनही काही लोक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही बघताय. कुठलं गाव तुमचं?
माझं गाव भुईंज आहे सर.
बर, काय भुईंजमध्ये प्रतिसाद?
भुईंजमध्ये जबरदस्त प्रतिसाद आहे. पवार साहेबांच्या अनुषंगाने किंवा विचारधारणेला सगळे लोक एकजुटीने काम करतायत. जवळपास 70 ते 80% भुईंज परिसर, भुईंज गट हा चालणार आहे असं आमचं ठाम मत आहे. आम्ही घरोघरी प्रचार करत आहे, रोजचे रोज आम्ही फिरत आहे. पण असं आम्हाला आता वाटायला लागले आणि आतनं कॉन्फिडन्स आहे की 100% ह्यावेळेस सुप्त आवाज तुतारीला आहे. आणि पवार साहेबांनी सांगितलेलं आहे आज की जवळपास शेवटचे 3 शब्द जे सांगितलेत महत्वाचे, पाडा पाडा पाडा, ह्याच्यातून लोकांना संदेश गेलाय.
काय सांगितले?
आणि जल्लोषाच्या वातावरणात आम्ही सगळ्यांनी बाहेर पडणार आहोत, घरोदारी जाऊन मतदार बाहेर काढून प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान करून घेणार आहोत.
धन्यवाद. अजूनही माझ्याबरोबर काही लोक आहेत, काही नेते आहेत. कुठलं गाव तुमचं?
सुरूर.
सुरूर. बर, कसं काय सुरूर मधनं कसं काय प्रतिसाद आहे?
मधनं प्रतिसाद सरासरी 70% तरी मतदान तुतारीला होऊ शकते, होऊ शकते ना, होणार.
किती टक्के?
70% ते 80% मतदान तुतारीला होणार.
का आमदारांची काय कामं नाहीत होय तिकडे?
आमदारांची काम आहेत, पण ती शरद पवारांच्या मार्गदर्शनाखालीच झालेली आहेत ना. गद्दारी झाल्यानंतर ना आता शेवट परत काय उपलब्ध एका वर्षात थोडीच अशी कामं वर्ण मंजूर होणार येणार आहेत.
म्हणजे गावातून प्रतिसाद चांगला आहे तुतारीला असं आता शरद पवारांची सभा झाली, कसं काय वातावरण?
तुतारीला, तुतारी. आता शरद पवारांची सभा झाल्यापासून तर विरोधकांची हवा टाईट झालेली आहे. कारण की पाडा पाडा हे 3 शब्दच काफी आहेत त्यांना.
माझ्या बरोबर अजून काय आहेत, पाडा पाडा हे ते शरद पवारांचे जे 3 शब्द आहेत हे जरा लोकांच्या चर्चेचा भाग ठरतंय की काय नेमकं पवारांची सभा झाली, कसं सांगा, कसं काय वातावरण बदलतंय, काय होतंय?
वातावरण सगळ्यांनी बघितलेलंच आहे आणि आम्ही बरेच म्हणजे पश्चिम भागातून बराच विचार केला या गोष्टींचा. अन्याय भरपूर म्हणजे लिमिटच्या बाहेर अन्याय चाललाय.
कुठलं गाव तुमचं?
माझं गाव एकसर, मी विक्रम पार्टे फौजी रिटायर. तर आमच्या इथं क्रशरचा विषय चाललाय महत्वाचा, 3 गावांचा. आम्ही गेले 10 महिने लढा देतो या गोष्टींचा. मी अगोदर सुद्धा बोललेलो या गोष्टी. आम्ही फार वरपर्यंत गेलो पण आम्हाला काही रिस्पॉन्स कुणी दिला नाही. आता बघूया, आता आम्ही ह्यांच्यावर विश्वास ठेवलाय, त्यांनी आमचा साध्य करून दाखवावा, त्यासाठी आम्ही तुतारीच्या मागं आहे पूर्णपणे.
एस्करचा नेमका जरा थोडक्यात जरा आहे का नाही तर प्रेक्षकांना सांगा, तुमच्या कुसगाव असेल, एस्कर असेल आणि व्याळी, ह्या तिन्ही गावांनी एक ठराव केला, काय त्याच्या संदर्भात काय?
आम्ही क्रशरबाबतच ठराव केला होता.
काय म्हणून?
की आमचा जर क्रशरचा विषय सॉल्व्ह नाही केला तर आम्ही बहिष्कार करणार होतो वोटिंगवर.
कुणाच्या?
सगळ्याच वोटिंगवर पूर्ण, म्हणजे वोटिंगच करणार नव्हतो.
बरोबर, हा.
पण आता अरुणादेवी पिसाळ आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय या गोष्टीचं की तुमचा क्रशरचा विषय आम्ही मिटवून टाकू म्हणून, काही झालं तरी. त्यामुळे आता आम्ही त्यांच्या बाजूने आहे.
तिन्ही गाव?
हो, तिन्ही गाव.
आता ही प्रचार सभा झाली, तुम्हाला काय इथं आश्वासन काय देण्यात आलं? तुम्हाला मला कळलं की तुम्ही भेटला पवार साहेबांना.
हो, भेटलो नाही आम्ही पवार साहेबांना, पण पवार साहेबांशी बोलणं झालेलं आहे आमचं त्या गोष्टीबाबत. पवार साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तुमचा विषय आम्ही मिटवतो, जरा इलेक्शनचं वातावरण झालं त्याच्यानंतर आपण बघूया काय करायचं ते. या एका आश्वासनावर आम्ही आता आहे विश्वास ठेवू.
अजून काय गावातून तुमच्या कसा प्रतिसाद भेटतोय?
गावातून आम्ही सांगितलं, गावातून आम्हाला चांगला प्रतिसाद आहे आणि यांच्या बाजून तर भरपूर आहे. आम्ही हो या वेळेला ठरवलं आम्ही तुतारीचं करायचं काम म्हणून.
बरं, ठीक आहे. अजून कोण माझ्यासोबत अजूनही काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया. कसा काय प्रतिसाद भेटतोय, काय होतंय, काय नेमकं आहे का काय? कुठलं गाव तुमचं?
आम्ही खंडाळा तालुक्यातून लोणंद या ठिकाणाहून आलोय. आमचा प्रचंड युवकांचा रोष या विद्यमान आमदारावरती आहे.
का बरं?
आमदारांनी गेली 15 वर्ष आमच्या मतदारसंघात, आमच्या गावात आम्हाला निवडणुकीच्या तोंडावरती असंख्य या ठिकाणी कामाला लावतो, जिल्हा बँकेत कामाला लावतो, अजून तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीत कामाला लावतो, असे अनेक शब्द आमच्या तरुणांना दिले, पण आमदारांनी एकही शब्द पूर्ण केला नाही. त्याच्यामुळे आमच्या तरुणांचा आमदारावरती पूर्ण रोष आहे. त्याच्यामुळे आता पवार साहेबांनी नुकतंच भाषणात सांगितलं, गद्दारांचं करायचं काय, तर गद्दारांना पाडायचं, पाडायचं, पाडायचं. आम्ही युवक सर्व एक मताने या आमदाराला पाडणार म्हणजे पाडणार आणि या मतदारसंघात परिवर्तन होणार आणि तुतारी वाजणार म्हणजे वाजणार. आम्ही सर्व 84 वर्षाच्या योद्ध्याबरोबर, आदरणीय पवार साहेबांबरोबर आहे, हे आम्ही एक मताने एक दिलाने सांगतो. या आमदारांनी फक्त आम्ही लोणंद शहरातून असून या आमदारांनी फक्त आम्ही बघतो या लोणंदचं राजकारण, या लोणंदमध्ये फक्त नगरसेवकांचा विकास केलाय, आमचा विकास काही केला नाही. आमदार एकदा निवडून आला की 5 वर्ष परत या मतदारसंघात फिरकत नाही. आम्हाला तुम्हाला सांगतो, तालुक्याला पाण्यापासून वंचित ठेवलंय, शिक्षणापासून, रोजगारापासून आमची युवक कामापासून सगळे म्हणजे बेरोजगार आहेत. MIDC आणतो, अमुक आणतो, तमुक आणतो, अशा अनेक आश्वासनं आमदारांनी दिली, पण एकही आमदारांनी आश्वासन पूर्ण केलं नाही. त्याच्यामुळे आम्ही एक मताने निर्णय घेतलाय की या आमदाराला पाडायचं, काही होऊ या मतदारसंघात परिवर्तन होणार. अरुणादेवीच्या माध्यमातून या मतदारसंघाला नवीन महिला आमदार मिळणार. पवार साहेबांनी जे 50% आरक्षण महिलांना दिलं त्याची परिवर्तनाची लाट या मतदारसंघातून सुरुवात होणार आणि इथं महिला आमदार निवडून येणार आणि विद्यमान आमदार पडणार म्हणजे पडणार, एवढंच सांगतो.
धन्यवाद. माझ्यासोबत अजूनही काही
रामकृष्ण हरी.
अजूनही काय आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. आता पवार साहेबांची इथं सभा झाली आणि सभेच्या अनुषंगाने आपण बघतोय लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय, काय होतंय. अजूनही काय माझ्याबरोबर तरुण आहे तिकडं. काय नेमकं आता पवार साहेबांची सभा झाली, कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला प्रतिसाद,
चांगला प्रतिसाद आहे. बर, किती टक्के गावातून मतदान होईल तुतारीला?
80% मतदान होईल. 80% मतदान होईल.
80% कुणाला?
तुतारीला.
तुतारीला. तुतारीला 80% होईल. आणि बाकी?
बाकी काय नाही, ते संपलेले आहेत. मलेचा गँग आहे ती.
आमदारांचं काम नाही तिकडं?
कायच नाही. काय काम केलं? आता आले महिना झालं, टाकले काहीतरी डांबर नुसतं नावाला.
कुठं?
बावधनमध्ये.
महिना झालं. त्याच्या अगोदर काय काम नाहीत?
त्याच्यात काय काम केलं?
डांबरा म्हणून टाकलाय म्हणा आपण.
काय टाकले?
तू सांग. हा, हा, बोल आता थांब. कुठलं गाव तुमचं?
बावधन.
बरं, बावधन गावात कसं काय काम आहे?
आता असा विषय कसे म्हणजे ना, मकरंद पाटलांनी असं काम केलं या की गावात आमच्या आप्पांनी रस्ता मांडले त्या रस्त्यावर डांबरा म्हणजे असं पहिला व्यक्ती आमदार आहे की ना रस्त्यावर मुरुम टाकायची वेळ आली या.
मग गावातल्यांनी काय विरोध नाही केला?
काय करणार गावातल्यांनी? आबा नुसते हो करतो करतो, आता 5 वर्ष झालं असं करतात, हो करतो. आता अशा म्हणजे वाय महाबळेश्वर मध्ये ना एकही कंपनी आणली नाही, एकही कंपनी आणली नाही. का पोरं की पोर दारू पार्टी आज त्यांना आम्हीच दाखवलंय आमदारांनी, आता चालू आमदारांनी आणि लोकशाही अशी दिसती आणि त्यांनी जाहीर केली आणि पोरं कामाला लावली. खंडाळामध्ये वाय महाबळेश्वरमध्ये एखादी कंपनी आणली असती काय तर पोरं कामाला आलीच ना, पोरं कामाला आली असती बरोबर. पण ह्यांच्या मागं फिरणार कोण? कंपनी आणली तर पोरं होणार कुठं ह्यांच्या मागं? म्हणून यांनी कंपनी आणली नाही साधी. आणि कॉलेज 21 एक सातारा जिल्ह्यात असा एकच व्यक्ती महत्वाचा आहे का? हा कार्यकर्ते नुसतं फिरायचं का ना कुठल्या कार्यकर्ता पद आहे ना काय आहे, ह्यांच्याच सगळ्या खिशात. हा
आता पवार साहेबांची सभा झाली, कसा काय लोकांच्याकडून?
अहो वातावरण टाईट झालं, पवार साहेबांनी एकच घेतली सभा, फुल टाईट वातावरण झालं. आणि पाडा म्हणले, पाडा म्हणले या शब्दात सगळं वातावरण टाईट. आणि जनतांनी सगळं ऐकलंयच काय करायचं ती. माता सरकली.
बघा आता हे सांगतात पायाखालची माती सरकली.
आबांच्या पायाखालची माती सरकली. मी दरेवाडी गावचा युवक दरेवाडी गावचा युवक आहे मी.
गाव कुठलं गाव?
आताच एक 2 दिवसापूर्वी, एक 15 दिवसापूर्वी इलेक्शन लागलं आचारसंहितेचं. आमच्या गावचं मारुती मंदिराचा जवळ 1900 100 वर्ष होत आले त्या मारुती मंदिराला, कधीच काम झालं, नारळ फक्त फोडून जात होते.
मग आता आचारसंहितेत काम चालू केलं
आणि आचारसंहिता असताना परवा मारुती मंदिराचा पत्रा काढला.
कुणी?
मकरंदाबा पाटलांच्या कार्यकर्त्यांनी.
मग ते तुम्ही काय रोखलं नाही आचारसंहिता?
रोखलं, आज काम बंद आहे. आम्ही रोखल्यानंतर काम बंद आहे दरेवाडी गावचं.
दरेवाडी गावचं.
दरेवाडी गावामध्ये मारुती मंदिराचा विषय आम्ही सुरुवात केली तुतारी. त्यांना वाटलं की तुतारी हा गावचा विकास, मंदिराचा विकास तुतारी कुठं होईल, म्हणून ते तसं नको होतं. म्हणून त्यांनी 4 पोरं घेऊन मकरंदाबाकडे गेली. मकरंदाबाच्या कडून 20 लाखाचं काम मंजूर केलं. मंजूर केलं, 3 महिने काम मंजूर केल्यानंतर एका आचारसंहितेच्या दिवशी 3 वाजता नारळ फोडला. त्या नारळ फोडताना मी तिथं उपस्थित होतो.
नारळ कोणी फोडला?
नारळ फोडला मदन आप्पा, मधु आप्पा.
बर बर बर.
आणि बावधन गावचे आमचे.
ते तुमच्या गावचे आहेत का? बर, बर,
हा. आणि प्रणित पिसाळ अशी लोक होती बावधनातलीच. आणि अशा लोकांनी तो नारळ फोडला. त्याच्यानंतर 3 महिने काहीच नव्हतं. एक महिना होलं. आता 2-3 दिवसापूर्वी मारुती मंदिराचं काम केलं त्यांनी.
म्हणजे काम चालू केलं आचारसंहितेत, म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी का?
पत्र काढलं फक्त.
म्हणजे
लोकांना दाखवायसाठी की बाबा मतदान आम्हाला झालं पाहिजे.
बरं ठीक आहे. आता शेकापाचे मला वाटते तो कम्युनिस्ट पक्ष. बरं ठीक आहे.
आता शरद पवारांची सभा झाली, काय सांगितलं? कुठलं गाव तुमचं?
माझं गाव बावधन आहे आणि मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि सातारा क्रांती बांधकाम कामगार युनियनचा मी जिल्हा उपाध्यक्ष आहे.
बरं, कसं काय वातावरण?
अतिशय चांगलं. भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाविकास आघाडीसोबत आहे. आम्हाला 4 जागा महाविकास आघाडीतून मिळालेल्या आहेत. 4 जागेवर आमचे उमेदवार तिथे उभे आहेत आणि या ठिकाणी वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघात भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही अरुणादेवी पिसाळ यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि अतिशय चांगलं वातावरण आहे. महाबळेश्वर तालुक्यात आम्ही गावोगावी प्रचार करत असताना अनेक समस्या आम्हाला दिसल्या की विद्यमान आमदारांनी विकास कामांच्या नावाखाली नुसता मलिदा खाल्लेला आहे. कुठेही रस्ते नाही आहेत, शाळेंची व्यवस्था चांगली नाही आहे. वेण्णा लेकचे जे फुटपाथचे जे विक्रेते होते त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. 2 वर्ष त्यांचे कोरोनात गेलेले आहेत, त्यानंतर 2 वर्ष झाले त्यांना तिथनं हटवण्यात आलेलं आहे. 2 वर्षापासून त्यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. महाबळेश्वर तालुक्यात कोणताही विकास काम झालेलं नाही. तसेच वाई तालुक्यातही तसंच आहे, कोणतेही विकास काम नाही. जे काही पद आहे ते त्यांच्याच घरात आहेत, तेच खात आहेत, सगळ्या संस्थावर त्यांचेच प्रतिनिधी आहेत आणि इथं कोणतीही शिक्षण संस्था नाही. MIDCचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, असे अनेक प्रश्न आहेत.
ठीक आहे, तुमचे प्रश्न समजतात. अजून माझ्यासोबत काय पदाधिकारी तिकडे शेकापचे पदाधिकारी आहेत खंडाळा तालुक्यातून, काय सांगाल? शरद पवारांची आता सभा झाली.
एक शरद पवारांची सभा म्हणजे उत्सवाचं म्हणजे उत्साहाचं वातावरण तयार होतं, एक वातावरण निर्मिती होते आणि जे काही मतदार आहेत त्यांना एक चांगलं मार्गदर्शन त्यांच्या भाषणातून मिळतं. पुढं भविष्यामध्ये ज्या काही बदल घडणार आहेत त्याचा संकेत यातून सर्व मतदारांना भेटतो आणि त्यातूनच नवीन एक आशा निर्माण होते मतदारांना आणि पुढे जाऊन जे काही होणाऱ्या विकास काम आहेत त्याचा एक नवीन या ठिकाणी संकल्प आता नवीन जे नवनिर्वाचित आमदार होतील ते घेणार आहेत असं या आजच्या सभेतून त्यांनी सांगितलेलं आहे.
कुठलं गाव तुमचं?
माझं बावधन कनूर.
बावधन कनूर. बरं, काय शरद पवारांची सभा झाली, आता कसा प्रतिसाद मिळतोय?
विजय हा वहिनींचाच होणार आहे, कारण त्यांचे विकास करण्याची जी उन्नती आहे ती न मोजण्यासारखी आहे. त्यांच्या
आता विद्यमान आमदारांचं बी काम तिकडे आहे चांगलं.
विद्यमान आमदारांचं असले तरी विद्यमानचे जे लाभार्थी जेवढे आहेत तेवढ्यांचंच काम आहेत, लाभार्थी जेवढे आहेत तेवढ्यांचेच काम आहेत, दुसरीकडे काही नाही. आणि नुसते बोलायचे, खोटं बोलायचं, म्हणजे रिटर्न बोलायचं, अशी त्यांची स्थिती आहे. आता आमच्या भागात आप्पांनी धरण बांधलं आहे. आप्पांनी जर धरण बांधलं नसतं तर आमचा भाग हा वाळवंटीसारखा झाला असता. तर त्यांनी आमच्या इथे येऊन आमचं धरण बांधलं.
दादांनी बी कामं केल्यात, वहिनी बी कामं करणार आहेत, वहिनींनी बी आश्वासन दिले आहेत. आमच्या वाई तालुक्यात भरपूर कामं करतील वहिनी, अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही वहिनींसोबत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
बावधन आहे.
बावधन म्हणजे वाडी वस्ती का खुद्द बावधन?
नाही, खुद्द बावधन.
बरं, खुद्द बावधन मध्ये कसा प्रतिसाद आहे लोकांचा आणि आता इथं शरदचंद्रजी पवारांची सभा झाली आहे, त्या सभेला कसा उत्सव?
पवार साहेबांची सभा म्हणजे ही निर्णायक सभा झाली. इथून आता आमदारांची झोपच उडली. आता आमदारांनी एक तर तालुका सोडावा नाही तर इलेक्शन सोडावं, तर दोनच प्रकार आता त्यांच्याकडे राहिलेले. विजयाची तर त्यांनी आता ही सोडून द्यावी, आशा सोडून द्यावी.
का बरं?
काय आता हे जनसागर तुम्ही बघितला आता, हा कुठलाही पैसा देऊन कुणाला दबाव आणून आणलेला नाही. हा पक्षावर प्रेम करणारा, पक्षावर प्रेम करणारा हा कार्यकर्ता आहे. हा तळागाळातून आलेला आहे. महिला किती होत्या आज तुम्ही समोर आमदाराचे जेव्हा फॉर्म भरताना 500-500 रुपये देणं, खायची सोय करणं, इथं कुठं तुम्हाला तसा प्रकार दिसला का? आता तुम्ही एवढी मोठी सभा घेतली तर ही शरद पवार पक्षाची ही ताकद आहे, हा सामान्य जनता. दुसरा विषय असा आहे की आम्ही दलित समाजातून येतो. गेले 15 वर्ष सिटिंग आमदारांनी दलित समाजासाठी काय काम केलं आणि कुठला दलित समाजाचा एखादा प्रश्न विधानसभेत मांडला ह्याचं त्यांनी उत्तर द्यावं, येणाऱ्या 2 दिवसातच द्यावं. दलितांना आपल्या घरातनं घेणं, त्यांचे प्रश्न बाहेरच सोडवणं, कुठल्याही प्रकारचं 15-15 वर्ष दलित समाजाच्या वाड्यात न जाणं.
असं कधी लक्षात आलं तुम्हाला की दलितांच्या, म्हणजे तुम्ही आता जे बोलताय की आम्हाला बाहेरच आमचा प्रश्न घरात न घेणं?
आम्ही आता आमच्या इथं रविवार पेठेतल्या वस्तीतला एक विषय होता, त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो होतो. 2 मिनटं सुद्धा आम्हाला वेळ दिला नाही. ठीक आहे ठीक आहे मी बघतो, आणि तो बाहेरच्या बाहेर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. प्रश्न सुटलेलाच नाही तरी पण हे त्याच्यानंतर मग आम्ही पूर्णपणे विरोधात भूमिका होती. परंतु आम्ही शरद पवार साहेबांना मानणारा आमचा गट आहे. आम्ही त्यांना कधीही साथ सोडू शकत नाही, कारण त्यांनी आमच्या समाजासाठी भरपूर केलेले आहे. ह्या माध्यमातनं आम्ही कधी ह्या गोष्टीला वाचा फोडली नाही, पण आज साहेबांनी आम्हाला ती वाचा फोडण्यासाठी एक संधी दिली अरुणादेवी पिसाळ यांच्या माध्यमातून, आणि त्याचा आम्ही वाचपा घेतल्याशिवाय सोडणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद. आपण बघितल्या शरदचंद्रजी पवार यांची वाई मंडई येथील सभेला लोकांचा, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.